सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. साई संस्थांच्या कर्मचाऱ्यांना कोट्यवधी रुपयांना फसवणाऱ्या ग्रो-मोअर कंपनीचा अखेर भांडाफोड, पोलिसात गुन्हा दाखल. पावणे दोन कोटी रुपयांच्या तक्रारी आतापर्यंत प्राप्त, आणखी व्याप्ती वाढण्याची शक्यता. साई संस्थांच्या कर्मचाऱ्यांना दामदुप्पट आणि अधिक परताव्याचं आमिष दाखवत कोट्यवधी रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी ग्रो मोअर इन्व्हेस्टमेंट फायनान्स या गुंतवणूक कंपनीचा पर्दाफाश झालाय. या प्रकरणाचा मास्टरमाइंड भूपेंद्र राजाराम सावळे उर्फ भूपेंद्र पाटील, त्याचे वडील राजाराम सावळे याच्यासह सात जणांवर शिर्डी आणि राहाता पोलिसात गुन्हा दाखल झालाय. गेल्या पाच वर्षांपासून ग्रो मोअर कंपनीचं जाळं शिर्डीसह उत्तर महाराष्ट्रात पसरलंय. यात दाम दुप्पट आणि अधिकचा परतावा देण्याचं आमिष गुंतवणूकदारांना दिलं जात होतं. यातून आरोपी भूपेंद्र याचे वडील राजाराम सावळे आणि भाऊ साईबाबा संस्थांमध्ये नोकरीत असल्याचा फायदा घेत मोठ्या प्रमाणात साई संस्थान कर्मचाऱ्यांना ठगवण्यात आलंय. सहा ते सात महिन्यांपासून परताव्याचे हप्ते मिळत नसल्यानं गुंतवणूकदारांनी वारंवार भूपेंद्र पाटील याच्याकडे विचारणा केली. मात्र तगादा वाढल्यानं त्यानं शिर्डीतून पलायन केल्यानं आपली फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यानं साई संस्थांमधील कर्मचारी अनिल आहेर यांच्यासह एकवीस जणांनी शिर्डी पोलिसात ग्रोमोअर आणि त्याचा मालक भूपेंद्र सावळे अर्थात भूपेंद्र पाटील याच्यासह सात जणांवर गुन्हा दाखल केलाय. भूपेंद्रवर याआधी नंदुरबार जिल्ह्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल असून त्याला तिथे अटक आहे. आता police त्याला शिर्डीत वर्ग करणार असून हा घोटाळ्याची व्याप्ती तीनशे ते चारशे कोटी रुपयांच्या पुढे जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
Shirdi police स्टेशनमध्ये आपण ग्रोमोर कंपनीचे संचालक आणि जे त्याच्यामध्ये लोकांची फसवणूक करणारे जे लोक आहेत यांच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे. यामध्ये भारतीय न्याय संहितेचे कलम तीनशे अठरा चार आणि तीनशे सोळा दोन नुसार फसवणूक आणि विश्वासघात तसेच महाराष्ट्र ठेवीदारांचे आर्थिक संरक्षण करणारा अधिनियम एकोणीसशे नव्याण्णवचे कलम तीन यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये जे फिर्यादी आहेत त्यांनी जवळपास एकवीस साक्षीदारांसोबत यामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे आणि या एकवीस जणांची जी फसवणूक झालेली आहे त्याची रक्कम जवळपास एक कोटी पासष्ट लाख असून या गुन्ह्याची व्याप्ती वाढण्याची शक्यता. यामध्ये जे फिर्यादी आहेत हे साईबाबा संस्थांमध्येच वर्ग चारचे कर्मचारी आहेत आणि यामध्ये आपला शिर्डी परिसर आणि आजूबाजूच्या परिसरात जास्तीत जास्त फसवणूक झाल्याची शक्यता आहे. आणि यामध्ये जवळपास सात आरोपी आहेत आणि जो मुख्य आरोपी आहे भूपेंद्र राजाराम सावळे याला या अगोदर नंदुरबार येथील शहादा police स्टेशनला देखील गुन्हा दाखल असून तिथे त्याला अटक करण्यात आलेला आहे आणि आपल्या गुन्ह्यात देखील आपण त्याला वर्ग करून घेत आहोत.
Nirbhid news, Yogesh Dokhe, Kopargaon.
प्रवेश सुरू. कोपरगाव तालुक्यातील एकमेव ए प्लस मानांकन असलेले रयत शिक्षण संस्थेचे Shri Sadguru Gangagir Maharaj Science Gautam and Sanjeevani Commerce College, Kopargaon, जिल्हा अहिल्यानगर. अकरावी बारावी arts, commerce, science, H S C व्होकेशनलचे प्रवेश सुरू. प्रथमच ए आय सेंटरची सुविधा उपलब्ध. त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा. आरोग्य क्षेत्रात करिअरची सुवर्ण संधी. आतापर्यंत भरपूर विद्यार्थ्यांना सरकारी नोकरी मिळाली. पुढचा नंबर तुमचा असू शकतो. महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त सिद्धी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट आता आपल्या कोपरगावमध्ये. पॅरामेडिकल कोर्सेससाठी प्रवेश देणे सुरू. आमचा पत्ता रिद्धी सिद्धी नगर, इरिगेशन कॉलनीच्या पाठीमागे, कोपरगाव. अधिक माहितीसाठी संपर्क एक्क्याण्णव पंचेचाळीस तीनशे पंचावन्न चारशे पंचावन्न व अठ्ठ्याण्णव तेवीस दोनशे पंचावन्न तीनशे पंचावन्न.